नमस्कार मित्रांनो, आज आपण जे बॉलिवूड बघतोय किंवा देशातला जो चित्रपट आपण आज बघतोय त्या चित्रपटाचा इतिहास आपल्याला माहिती आहे का? त्याची सुरुवात कोणी केली हे आपल्याला माहिती आहे का? तर त्याची सुरुवात केली होती एका मराठी माणसाने, म्हणजे आपल्याला ती अभिमानास्पद गोष्ट आहे. आणि ती सुरुवात केल्यानंतर तिथून पुढं नंतर बॉलिवूड वगैरे आले. आज आपण त्यावरतीच बोलणार आहोत. आपल्या मराठी फिल्म इंडस्ट्रीचा पूर्ण इतिहास आज आपण या माध्यमातून जाणून घेणार आहोत. इतका इंटरेस्टिंग असा इतिहास आपल्या मराठी इंडस्ट्रीचा आहे. तुम्हाला हा पूर्ण व्हिडिओ बघितल्यानंतर नक्कीच समजेल आणि अभिमानही वाटेल. नमस्कार, मी सागर आणि तुम्ही पाहताय Sagar Hits हा चॅनल. तर चला सुरू करूया आपण मराठी फिल्म इंडस्ट्रीचा इतिहास. मराठी फिल्म इंडस्ट्रीला देशातील सर्वात जुनी इंडस्ट्री म्हणून ओळख आहे. एकोणीसशे दहाला दादासाहेब तोरणे यांनी पुंडलिक नावाचा पहिला मूकपट तयार केला व तो सिनेमा एकोणीसशे बाराला रिलीज झाला. त्यानंतर dadasaheb phalake यांचं योगदान लाभलं आणि एकोणीसशे तेराला raja harishchandra नावाचा चित्रपट काढला. raja harishchandra हा चित्रपट आपल्या देशातला प्रथम चित्रपट मानला जातो. बघायला गेलं तर दादासाहेब तोरणे यांचा पुंडलिक एकोणीसशे बाराला भारताचा पहिला चित्रपट आहे असेही काही लोकांचं म्हणणं आहे. तरी त्याचवेळी चित्रपट अभ्यासकांचा म्हणण्यानुसार तो फक्त एका रंगमंचावरील नाटकाचे रेकॉर्डिंग केलेले होते. त्याचे सर्व शूट हे ब्रिटिश कॅमेरामॅननी चित्रित केले होते. असं असल्यामुळे त्याला भारताचा पहिला चित्रपट असं म्हणता येणार नाही असं अभ्यासकांचं मत आहे. dadasaheb phalake यांचा सिनेमा हा मराठी आणि इंग्रजी सबटायटलचा मूकपट होता. raja harishchandra सत्यवादी राजाची एक कथा होती आणि त्या चित्रपटाच्या यशामुळे dadasaheb phalake यांना भारतीय चित्रपटसृष्टीचे प्रणेते मानले गेले. यामध्ये सर्व कलाकार हे मराठी होते. अण्णा साळुंखे, डी डी दबके असे सर्व मराठी मंडळी यामध्ये होती. dadasaheb phalake यांनी स्वतः या चित्रपटाचे दिग्दर्शन व संपादन केले होते. त्यामुळे त्यांना father of indian cinema असंही म्हटलं जातं व dadasaheb phalake नावाने अवॉर्डसुद्धा दिला जातो. त्यानंतर एकोणीसशे वीसच्या काळात कोल्हापूर हे चित्रपट निर्मितीचे केंद्र बनलं. बाबुराव पेंटर यांनी कोल्हा यांनी कोल्हापूरमधील महाराजांच्या आशीर्वादाने आणि महाराष्ट्रात film industry कंपनीची स्थापना केली. बाबुराव पेंटरजी यांना सेट्स, कॉस्ट्यूम डिझाईन आणि पेंटिंग यामध्ये विशेष अशी आवड होती. त्यांनी बरेच ऐतिहासिक बनवले, पण एकोणीसशे तीसला बोलपटाचा काळ असल्याने बाबुराव पेंटरजी त्यासाठी उत्सुक नसल्याने महाराष्ट्र फिल्म इंडस्ट्रीला उतरती कळा लागली. एकोणीसशे बत्तीसमध्ये पहिला हिंदी बोलपट रिलीज झाला. त्यानंतर मराठी इंडस्ट्रीने सुद्धा लगेच एका वर्षात अयोध्येचा राजा हा बोलपट मूवी रिलीज केला. पण हॉलिवूडचा पाच वर्ष आधीच the jazz singer एकोणीसशे सत्तावीसला प्रदर्शित केला होता, जो जगातील पहिला बोलपट मानला जातो. dadasaheb phalake यांनी बरेच चित्रपट काढले. त्यातील raja harishchandra, मोहिनी भस्मासूर, सत्यवान सावित्री, लंका दहन, कालिया मर्दन, सेतुबंधन, गंगावती हे काही ठराविक सिनेमे. एकोणीसशे बत्तीस साली बोलपट आल्यानंतर भारतात सिनेमे वाढू लागला, तसेच प्रोडक्शन हाऊससुद्धा वाढले. त्यातूनच नावारूपाला आली Maharashtrian company, Prabhat film company. Sant Tukaram हा पहिला भारतीय चित्रपट आहे जो व्हेनिस फिल्म फेस्टिवलमध्ये सर्वोत्कृष्ट सिनेमांचा पुरस्कार प्राप्त झाला. V Shantaram, Bhalji Pendharkar, Acharya Atre, Raja Paranjape, G D Madgulkar, Sudhir Phadke, Raja Thakur यासारखे दिग्गज लाभले व मराठी इंडस्ट्रीने आपला कर्तृत्वाचा ठसा उमटवला. एकोणीसशे साठच्या सुमारास v shanataram आणि अनंत माने असे डायरेक्टर उदयास आले की त्यांनी महाराष्ट्रातील लोककलावर आधारित मूवी बनवल्या. v shanataram यांचा पिंजरा हा चित्रपट त्यातीलच एकोणीसशे बहात्तर सालचा जो खूप हिट ठरला असा की त्यातील गाणी आजही खेडेगावात वाजली जातात. हा मराठीमधला पहिला सिनेमा आहे जो रंगीत बनवला गेला. यामागचा काळ हा ब्लॅक अँड व्हाईटचा होता. त्यानंतर दत्ता धर्माधिकारी व राजदत्त यासारखे डायरेक्टर आले. पारंपरिक कौटुंबिक नाटके अशा चित्रपटांचा ट्रेंड आणला. नंतर आला सत्तरचा काळ, तेव्हा एंट्री झाली dada kondke यांची आणि त्यांनी मराठी भाषा जशी वळते तशी वळवून एक नवीन विनोदाचा प्रकार आपल्यासमोर आणला. डबल मिनिंग कॉमेडी, त्यातील समाजकारण, राजकीय असे सर्व मुद्द्यावर चित्रपट बनवले आणि हिटही ठरले. त्यातील गाणी आजही कानावर पडतात. खेडेगावात ट्रॅक्टरवर तर नक्कीच. त्यावेळी बाळासाहेब ठाकरे यांनीसुद्धा मराठी इंडस्ट्रीला खूप मोठा सपोर्ट केला. ऐंशीच्या काळात मराठी स्टार्स वाढले होते. ashok saraf, lakshmikant berde, Mahesh Kothare, Sachin Pilgaonkar यांनी ॲक्शन कॉमेडी असे सिनेमे केले व ते हिटसुद्धा ठरले. त्याच काळात एक जबरा असा खलनायकसुद्धा हिट झाला, तो म्हणजे nilu phule. त्यांचा बाई वाड्यावर या हा डायलॉग आजही गाण्यामधून आणि रीलमधून ट्रेंड होताना दिसतो. महेश कोठारे यांनी तो काळ गाजवला. झपाटलेला, धडाकेबाज, दे दनादन असे नवनवीन प्रयोग केले. सचिन पिळगावकर यांनी विनोदी चित्रपट आणून दोघांनी चांगला दिग्दर्शन व अभिनय केला. त्यानंतर मराठी इंडस्ट्रीला उतरती कळा लागली, कारण महाराष्ट्रात बॉलिवूडच्या समोर छाप सोडण्यात मराठी industry कुठेतरी कमी पडू लागली. थिएटर मिळेनात, खराब मार्केटिंग, त्यातूनच नफ्यासाठी हिंदी चित्रपटांना प्रोत्साहन देण्यात आलं. अशी बरीच कारणं ठरली. परत नवीन प्रयोग इंडस्ट्री करू लागली. महेश कोठारे यांनी दोन हजार चारमध्ये स्पेशल इफेक्ट वापरून पछाडलेला हा पहिला मराठी चित्रपट बनवला. दोन हजार चारमध्ये श्वास या मूवीने गोल्डन लोटस नॅशनल अवॉर्ड्स हा सुद्धा मिळवला व परत मराठी सिनेमाला नावलौकिकपणा मिळवून दिला. या चित्रपटाने सर्वोत्कृष्ट चित्रपटाची राष्ट्रपती पदकसुद्धा मिळवले. बॉलिवूडला मागे टाकत एकोणीसशे पन्नासच्या श्यामच्या आई चित्रपटानंतर श्वास हा राष्ट्रपती पदक मिळवणारा दुसरा सिनेमा ठरला. त्यानंतर बऱ्याच मीडिया व वाहिनीने जसे की Zee Marathi, Zee Star, Star Pravah, Saam T V यांनी जुने चित्रपट दाखवून एक उजळणी केली. दोन हजार नऊमध्ये परेश मोकाशी यांचा हरिश्चंद्राची फॅक्टरी हा मूवीसुद्धा अकादमी पुरस्कारासाठी प्रवेश म्हणून निवड झाली. दे धक्का, राजकीय पटलावर बघायला गेलं तर गल्लीत गोंधळ दिल्लीत मुजरा, नंतर नटरंग असे बरेच मराठी सिनेमे हिट ठरले व त्यांचा आजही प्रभाव तितकाच आहे. नागराज मंजुळे यांच्या सैराटने तर भारताबाहेरील प्रेक्षकांनासुद्धा थिरकायला लावलं व जगभरात शंभर कोटीचा टप्पा पार करणारा मराठीतला पहिल्या सिनेमाचा मान त्या चित्रपटाने मिळवला. रितेश देशमुख यांचे लय भारी, माऊली, वेड या सिनेमांनी एक मराठी इंडस्ट्रीला वेगळीच दिशा दिली. दिग्पाल लांजेकर सरांनी ऐतिहासिक चित्रपटाची जणू लाटच आणली. त्यांच्या अष्टकातील पावनखिंड, फत्ते शिकस्त, फरजंद असे बरेच चित्रपट हिट ठरले. pravin tarde यांनी ॲक्शन, मास मसाला एक वेगळाच प्रयोग मराठीत केला आणि तो हिटही करून दाखवला. त्यांच्या मुळशी पॅटर्न या चित्रपटाचे तर इतर भाषेत रिमेकसुद्धा करण्यात आले. अलीकडच्या काळात चांगले सिनेमे येत आहेत. मराठी industry वेगळ्या कंटेंट आणते. त्यातच बाई पण भारी देवा हा सिनेमासुद्धा शंभर कोटीच्या आसपास गेला. मराठीतील कंटेंट चांगला असतो, त्याचे हिंदीमध्ये सुद्धा बऱ्याच चित्रपटांचे रिमेक बनवण्यात आलेले आहेत. सध्या इंडस्ट्रीची काय स्थिती आहे यावर सुद्धा आपण प्रेक्षकांच्या मनातील गोष्टी जाणून घेणार आहोत. त्यासाठी आपण तो एक व्हिडिओ आणणार आहे. तोपर्यंत हा आपल्या मराठी इंडस्ट्रीचा इतिहास तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. असेच नवीन नवीन आणि व्हिडिओ तुम्हाला पाहायचे असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवा. तर चला भेटूया परत नवीन एक व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद आणि जय महाराष्ट्र.